शहरामध्ये क्राईम खूप वाढला,
का होणार आहे.
रोज मर्डर व्हायला लागले.
साहेब, समोर बघा.
परवा दिवशी 2 मर्डर झाले. आता एका आकृतीला मी जाऊन आलो त्या मुलाच्या, एक क्वालिफाईड मुलगा त्या ठिकाणी तो रात्रभर काम म्हणजे वर्क फ्रॉम होम करायचा, तर तिकडचे फॉरेनवाले ते रात्रीच हे करायचे, पण तो नंतर मग काहीतरी जेवण करायला गेला होता, तर तिथे मारामारी झाली, तर तो सोडायला गेला तर त्यालाच मारून टाकलं.
फोन येलो ना साईडला.
म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी ड्रग्ज जे असतात, बटनवाले, गांजावाले, हे सगळे इतके मोठ्या प्रमाणात चालले, त्याच्यामुळे ते क्राईम वाढत गेलं. आणि तो क्राईम जर वाढायला लागला तर मर्डर पण चालले ना आता. आणि नंतर प्रत्येक ओपन स्पेस जे आहे, जसं आता मराठवाडा सांस्कृतिक मंडळ असेल किंवा बाकीच्या जितके पण मैदान होते, तिथे रात्री सगळे रात्री 2-2, 3-3, 4-4 वाजेपर्यंत लोकं जाऊन तिथे पोरं, आणि ते नंतर मारामारी करतात आणि त्याच्यातच मर्डर होतात. आपल्या बजाजनगरच्या तिकडे पण खूप झाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकतर असं बसतात, भांडणं करतात आणि लगेच मारून टाकतात आणि ते पळून जातात. पण आपल्या संभाजीनगर शहरामध्ये सगळीकडे CCTV बसवलेले आहे स्मार्ट सिटीमधून, मग त्याचा उपयोग का नाही होत? त्याचा उपयोग झाला पाहिजे ना. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीसाठी जे प्लॉट, जे कोणाचा प्लॉट समजा यांचा असेल तर त्याच्यावर दुसरं कोणते अतिक्रमण करतो, हे क्राईम, महिलांचे चेन असं ओढून घेतात, ते एक दुसरा क्राईम, ते धक्काबुक्की करतात महिलांना, तो एक क्राईम. आणि सगळे क्राईम त्या ठिकाणी खूप वाढत चालले. म्हणून त्या ठिकाणी कुठेतरी त्या ठिकाणी का नागरिक आम्हाला विचारायला लागले की आता परत त्या ठिकाणी क्राईम या शहरामध्ये त्या ठिकाणी व्हायला लागले, मग शहर आम्ही इथून सोडून जायचं का? तर हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आम्ही आज पोलीस आयुक्तांशी चर्चा केली. आज रविवार असताना सुद्धा सर्व पोलीस आयुक्त सगळे त्या ठिकाणी, सॉरी शनिवार सुट्टी, आज सुट्टी असताना सुद्धा सर्व अधिकारी त्या ठिकाणी आले.
साईडला घ्या ना.
आम्ही त्यांना नंतर मग म्हणजे बोलता बोलता आमचं थोडंसं हे पण झालं, पण ते म्हणजे आम्ही सुट्ट्या असून सुद्धा आलो, पण ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला. कारण एकतर काय झालं की ह्या सगळ्या याच्यातून सगळे जे DCP मंडळी असतील त्यांनी सांगितलं आम्हाला तुम्ही सांगत जा तुम्ही डायरेक्टली फोनवर, किंवा आयुक्तांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला तुम्ही डायरेक्ट बोलत जा. म्हणजे काय आता ह्या ताईंनी त्या ठिकाणी कोणाचं नाव सांगितलं मग इथं असंच चाललं आहे, तर ते पोलिसवाले काय करतात, यांचं नाव सांगून ते मारामारी करायला यांच्या घरावर दगडफेक करतात. ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी जबरदस्तपणे त्या ठिकाणी वातावरण खराब होत चाललं आहे. ते वातावरण खराब होणे म्हणून आणि आम्ही त्यांना एकच सांगितलं होतं, आमचं एखाद्या वेळेस तुम्ही पत्रक पाहून घ्या, तुम्ही त्या पत्रकामध्ये आम्ही दिलेलं आहे, जर 7 दिवसात झालं नाही तर आम्ही रात्री 12 वाजता क्रांती चौकापासून मशाल मोर्चा काढू रात्री 12 वाजता, कारण रात्री रात्री सगळे धंदे चालतात नाही रात्री 12 वाजता. पण आयुक्तांनी सांगितलं की तुम्हाला त्याची वेळ येणार नाही, त्याच्या आधी आम्ही हे करू. ट्रॅफिकमध्ये सुद्धा खूप अडचणी आहे. ट्रॅफिकसुद्धा त्या ठिकाणी खूप इतके हे झाले की एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर अर्धा अर्धा एक एक घंटा चालला, ट्रॅफिकच ट्रॅफिक, कुठे नियोजन नाही तिथे. त्यांनी सांगितलं आम्ही ते नियोजन करू. वन वे ट्रॅफिक जे जुने जुने होते ते सुद्धा लागू करू असं त्यांनी सांगितलं.